हां, अगोदर कथाकथन होऊ दे. मी सीमा पाटील यांना विनंती करते, त्यांनी एक पाच सात मिनिटाची कथा सांगावी.
एक तासाची कथा पंधरा मिनिटावर आणि पंधरा मिनिटाची पाच मिनिटावर आलेली आहे. तर अशी पाच मिनिटाची कथा मी आपल्यासमोर सांगत. पश्चिम महाराष्ट्रात राहणारी मी महाराष्ट्रातल्या इतर भाषांवर प्रेम करते आणि त्याच एका भाषेची कथा सांगते. त्याचं काय झालं साळुंके वहिनी, एवढीशी न्हानी पोरी होते आणि मला लगीन नव्हतं करायचं बरं. माझ्या शाळेतली मास्तरी नाही ना, इतकी देखणी, इतकी सुंदर, असा एवढी मोठी केस, एवढी मोठी वेणी, डोक्यामध्ये गजरा आणि अशी चुटू चुटू बोलायची, काही भैलायची आणि तशी मास्तरीन मला व्हायची होती. माझ्या मास्तरीने मला सावित्रीबाई फुले सांगितलं होतं, आंबेडकर बाबा कसा होता तेही सांगितलं होतं, जगामध्ये भारी भारी काय होतं ते सगळं शिकवलं होतं आणि मला तशीच मास्तरीन व्हायचं होतं. पण कशाचं काय, माझ्या घरामध्ये खेकटी कोपऱ्यामध्ये बसायची आमची आजी. केलं भलं तिनं माझ्या घराचं, पण माझं केलं ना वाटळ. म्हणे नाम्याची पोरगी नाम आबरू घालून ठेवेन, शाळेत घालू नका, नायकीन होईन बरे. आणि तशी मी शाळेमध्ये हुशार पोरी, पण कशाचं काय, ज्याला उठेल त्याला खुटू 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 नाम्याच्या पोराचं लग पोरीचं लगीन करायचं लगीन करायचं, कशाचं काय. आता मला इतकं जीवावर आलं होतं, मी माईले म्हणलं माई नको ग असं करू, मी नाही ना वाईट वागायची, दादासारखं उन्हाडक्या नाही करायची, मी शाळेमध्ये जाईन, मास्तरीचं सगळं ऐकीन आणि सावित्रीबाईनं जगासाठी जे केलं ते मी करेन बरे. पण कशाचं काय नाही, म्हातारीनं नुसतं बापाचं डोकं खाऊ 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 चुलत्याला मालत्याला मामाला पाहुण्याला सगळ्याच सांगून टाकले. म्हणे सावीचं लगीन करा लगीन करा. आणि गेले ना इंदी आत्ती आली एक दिवस, माझी आत्ती चांगली आहे बरे, तिला सांगितले हे बघ इंदे, तुझ्या गावाकडे एखादा पोऱ्या असेल तर बघ बरे. मला इंदी आत्तीचा राग आला होता, पण तिलाही सांगितलं इंदी आत्ती नको ग असं करू, मला लगीन नाही करायचं, मला मास्तरीन व्हायचंय. मग हांडे सरांनी सांगितलं ना, तसली मास्तरीन नाही, पोत्या पुराण वाचणारी, मला चांगली मास्तरीन व्हायचंय. पण कशाचं काय, इंदी आत्यानं घेतलं मनावर आणि घेऊन गेली ना मले दाद्याबरोबर तिकडं नेलं. आता म्हणलं मी लगीन मोडायचं कसं ते ठरवलंय. आणि इंदी आत्याच्या घरी गेली. इंदी आत्या म्हणे हे बाळा हे खाय ते खाय ते पाय हे पी. मला वाटलं ती का गोडी गोडी बोलते, चांगलं माहितीये. मी म्हणलं करायचं ते कर. आणि आला ना पाहुणा, बरा होता पोरगा, त्याच्या अवतीभोवती म्हातारे कोतारे सगळे बसले होते. मला म्हणले लेकरा घुंगट वरती घे, जरा पाठीमागं कर. मी आणखीच मोहरे वाढला. परत म्हणला लेकरा घुंगट मागे घे, मग घेतला. इकडे आत्ती माग बसली होती, इकडे मामा बसला होता, तिथे दाद्या बसला होता. त्यांच्या समोर वरती केला घुंगट आणि पाहिलं ना चकण्या डोळ्यांनी असं, अगं माय असला चेहरा पडला पोराचा. मी म्हणलं लगीन मोडलं. आणि कशाचं काय, तेवढ्या म्हणजे आत्तीला काय माहित मी चकना डोळा दावला ते. म्हणे आमची इंदू लय भारी गाणं म्हणते बरे, गाणं म्हण गाणं म्हण. मी म्हटलं आता कशाचं गाणं, त्यानं डोळ्यातच त्याचं गाणं गेलंय. पण म्हणलं कशाला, मला लय भारी गाणी येतात बरे, इतकी सुंदर सुंदर सगळी बाईना बाई मला पाठ आहे. पण कशाचं काय, मला वाटत होतं एक छानसं गाणं म्हणून दावावं. पहिली माझी ओवी ग सावित्री माईला आणि शिकून शान केलं ग बाईच्या जातीला. पण म्हणलं चाकणा डोळा सोडला आणि गाण्यावर भाळला तर, म्हणून म्हटलं नको. आणि भसड्या आवाजात म्हणलं गे माय गे माय, मडक्यात गेला पाय न मडका गेला तुटून माझा तुटला ग पाय. अगो बाई, पाहुणा गेला पळून, त्याच्या समोरच एक केळं बी खाऊन घेतलं आणि आत्तीनं धबाट धबाट धबाटली. आणि कशाचं काय, इतकी आगाव मी इतक्या सुंदर कविता म्हणायचे. रंग रंगुल्या लहान साणुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे लळा मला. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती हसता हसता डुलताना, विसरून गेले पतंग नबीचा विसरून गेले मित्राला, रंग रंगुल्या लहान सानुल्या गवत फुला रे. आणि इतक्या सुंदर कविता म्हणायच्या, त्या सगळ्या कविता उडून गेल्या आयुष्यातून. आणि नामा पाटलानं इतकं मनावर घेतलं, लागला चपल्या फाडू फाडू. शाळेमध्ये गेले, कसं तरी पहिली सहावीच्या वर्गात चांगल्या मार्काने पास झाले. भ्याले होते, थरथरत होते, धडधडत होतं की शाळा सुटणार, लगीन करायला लागणार. आणि व्हायचं ते झालं. आणि एक दिवस लग्नाचं गारूड माझ्या मानेवर बसलं आणि लग्न करून नेलं. सगळ्याकडे रागा रागाने बघत होते, कोणाकडेच पाहिलं नाही. आणि गेले रागा रागाने. माई रडत होती, हमसू हमसू रडत होती. मास्तरीन बाई धडधड रडत होते. बापाने तर नुसतं नुसतं कालवून सोडलं होतं घरदार, कोणाकडेच पाहिलं नाही. रागाने पाहितच त्याच्या घरी गेले. झालं तिथं गेलं, मग एका खोलीमध्ये बसवलं, जेवले नाही, खाल्लं नाही, पेलं नाही, काही नाही. सगळे येत होते, लेकरू का रडतंय, पोरगी का खाईत नाही, पोरगी का जेवत नाही, पण इच्छाच नव्हती. आणि पोटात पाय घेऊन तसेच पडले. पहाटे पहाटे एक बाई आली, म्हणले अगं बाई साऊ उठ, तुले आंघोळ करायची, देवपूजा करायची. कसली मेली देवपूजा आणि कसला देव, एवढ्याशा पोरीची शिकायची इच्छा असताना तो देव कुठं गेला होता मेला. पण लोकाला कसं बोलायचं, गेले ना मी. आणि आंघोळीच्या न्हाणी घरात जाताना अशी साडी सावरत सावरत चालले होते, पायामध्ये पैंजण छुमछुम वाजत होते. आणि एक मेला बसला होता ना पेपर वाचित, केला ना थोडा पेपर खाली आणि पाहिलं ना माझ्याकडे आणि हसला मेला खिसकन. काय तर मेला काळा किट, तोंडावर नुसत्या फोड्या आणि पांढरे फकट दात, असला रागला म्हणे बडा घराणा बडा घराणा, हा कसला बडा घराणा. पुढे जाऊन आंघोळीला गेले, आंघोळ कशी बशी उरकली, पुन्हा साडी नेसली, बाहेर आले तर आणखीच पेपर खाली आणि पुन्हा हसला मेला खिसदिशी काळा किट, तोंडावर फोड्या, पांढरं फकट दात, असला राग आला होता ना. वाटलं तर नरड दाबाव की काय, पण नाही बाई आपण असं कसं करणार. आणि परत आले म्हणजे घरामध्ये बसले. परत काय झालं, मी ताईला सांगू लागले, संगुली बरोबर आली होती ना, तिला म्हणलं ताई काय ग म्हणे बडा घराणा बडा घराणा, ह्याला काय इब्रत की आज आबरू म्हणे, अशा परक्या बाईकडे बघून हसतो मेला खिस दिशी.
अगो बाई मेला म्हणून तुझा दात लय दागला. अगं बाई असला दादला नको ग बाई. आणि फोडलं ना भोकांडाने लागले ना रडू, इतक्या मोठ्याने रडले ग माई, मला असला दादला नको ग माई, मला शिक्षण नको, मला सावित्रीबाई फुले नको, असला काळा कीट दादला तर नकोच नको, हा वाडा बंगला मला काही नको माई, मला परत यायचंय माई, मला तुझ्याजवळ राहायचंय, मला लगीन नको ग माई. आणि इतकी रडले इतकी रडले तेव्हा मला माई डोळ्यासमोर दिसली. तिच्या येताना गळ्यात पडून रडले नाही, माईची माईला मिठी नाही मारली. काय करून बसले, माझ्या रागापुढे माझ्या माईचं प्रेम मला बारकं वाटून राहिलं. काय केलं मी, इतकं वाईट वाटलं. आणि त्या दिवशीच ठरवलं, माझ्या माईनं मी जर असं काही वाईट वागले तर माझी माई मरून जाईल, बापाचे रका रका डोळे तिला पाहतील, आजी आयुष्यभर तिला फाडून खाईल. म्हणून ठरलं की चांगलं वागायचं. आणि माई जशी मेली, ताई जशी उभी गेली आणि आडवी परत याची वल्गना करू लागली, तसंच आपण जगायचं. आणि त्या दिवशी मी ठरवलं की दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजा घातली ना, असं कशाचं काय बाई, मास्तरणीनं सांगितलं होतं मास्तरणीनं सांगितलं होतं की सत्यनारायणची पूजा खरी नाही, सत्यन पीर बाबाकडून ती पूजा भारतात आली म्हणे, अलीकडच्या शंभर पन्नास वर्षातली ही पूजा. पण भारत मनावर इतकं गारडू करून बसलं, त्या पूजेला बसलं ना शेजारी, फार काटछाट करून सांगावं लागतंय बरं, दमछाक होती माझी सर, पण कशाचं काय शेजारी बसले आणि बसला ना शेजारी लावले एकावर एक फुल घाला म्हणे. आता मला सांगा, ह्या कान्याच्या अंगावर फुलं घालायची का? आणि म्हणे केशवायन मा, माधवायन मा, आमकायन मा, तमकायन मा, आणि ब्राह्मण देवता आहे मा. आता ह्यो मेला जर देवता तर त्या कान्याला कशाला ठेवायचं? एवढासा लंगडा, त्याच्यावर फुलं घालतात. आता त्या फुलाविषयी तर काय काय तुम्हाला माहिती आहे, परागीभवन होतं, झाड ऑक्सिजन देतात, पण ती फुलंही वाया घालवली, सगळा घोटाळा. परत म्हणे लेकराचं नाव बदलायचं का, बदलायचं का? मला आला होता राग आधीच, तो माझ्या सरकून पाहायला लागला. मी म्हटलं त्याच्याकडे जरा लोकांना वाटून रागानं बोलते म्हणून हसतच म्हणलं, काय माझं नाव बदलणार काय? तो म्हणला होय बदलावं लागेल म्हणतं. मग तुझं बदलू का? तुझं बदलत असेल तर माझं बदल. तसा खुदकन हसला, म्हणलं राहू दे. आणि परत त्यांनी पाटावर लिहून टाकलं सावित्री. आणि बरं वाटलं, बरं बरं आहे म्हणलं, मेला इतका बी काही वाईट नाही. आणि झालं, त्या रात्री पूजेला गेलो, माडीवरती दुध घेऊन मला पाठवली आणि माझ्या शेजारी बसला, नटून थटून आला. आता काळा मेला किती नटला तरी काय उपयोग, पण बसला. मी जराशी सरकूनच बसले. ए बाबा माझ्या अंगाले हात नाही लावायचा. अगं पण मी अगं पण बिगं पण काही नाही, बाजूला बसायचं. माझ्या आईनी ताईनी माईनी सांगितलं नवरा लग्नानंतर असं करेन तसं करेन, हे म्हणेन ते म्हणेन, तर त्याला काही सगळं ऐकायचं बरे आणि त्याला देवासारखं पूजायचं. हा कसला मेला देव. पण मी म्हटलं बघ मी तसलं ताई माईचं ऐकून तुला काही करून देणार नाहीये. अगं पण माझं थोडं ऐकशील तरी. काय ऐकायचं तुझं, सगळं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं काय. अगं पण थोडंसं काय थोडंसं.
तुझी मास्तरीन तुला काय म्हणली होती? काय म्हणली होती? तू म्हणे तिच्या घरी गेली होती. हो गेली होती, तिला सांगितलं होतं, मला म्हणली होती तुझ्यासाठी काही बाई करेन. पण खरं सांगते, थोडंसं पाणी पडू पडू काय माझ्या आईकडून पाया पडून घेतलास? नाही ग माई, पुढचं ऐकून तरी राय बाय, असं काय करते? म्हणे तिने सांगितलं होतं साहू अशी हुशार आहे, साहू इतकी चित्रकला सुंदर आहे, अमक आहे तमक आहे, सगळं माझं वर्णन केलं होतं. मग मग म्हणे आता बी ए ठरवलं तुला मास्तरीन करायचं. मास्तरीन? आता पाचवी ते सातवीच्या पोरीला कसली मास्तरीन? हो तुझी इच्छा आहे ना, पण मला तुलाही माझ्या मनासारखं वागावं लागेल. म्हणजे काय? ताई माईनं अक्कानं सांगितलं तसलं तसलं मी काय करणार नाही, मी त्यातली नाही. अगं बाई ऐकून तरी घे, हे बघ तुला पहाटे उठावं लागेल आणि सगळं स्वतःला आवरावं लागेल आणि आणि माझ्यावर तुला यावं लागेल. नक्की मला मास्तरीन व्हायचं होतं. आणि खरं सांगते इतकं भारी वाटलं ना. परत विचारलं तू काय नाही ना करणार तसलं? नाही, अजिबात नाही. मग इतकं छान वाटलं, अक्षरशः सगळं चांदणं माझ्या अंगावर पडलं की काय, प्राजक्ताचा सडा जणू सगळीकडे पसरला का काय, आणि मोगऱ्याचा सुगंध माझ्या नाकामध्ये दरवळू लागला. इतका भारी वाटला, वाटलं होतं हातामध्ये हात घ्यावा आणि असं, पण नको म्हटलं, मेला काहीतरी करेल, कशाला पागळा. आणि गेले ना पुढे, मला पहाटेचं नुसतं झोप नाही काय नाही, मास्तरीन मास्तरीन मास्तरीन. आणि पहाटेचं उठवलं ना त्यानं मला, कडी कोंडा इतका शिस्तीत काढला जणू, आंघोळ पांघोळ केली, भराभरा आवरलं आणि एका वस्तीमध्ये घेऊन गेला मला. तिथं पोटे सोटे बारके म्हातारे कोतारे अगदी आतुरतेने डोळ्यात प्राण आणून वाईट पाहित होते. आणि मला समोरून बघितलं आणि म्हटले, या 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 मास्तरीन बाई या. आता एवढीशी मी, एवढी म्हातारी माणसं मास्तरीन म्हणतात. मी म्हटलं अहो ही कसली शाळा? हीच शाळा तुला शिकवायची म्हणजे? अहो मी तर सातवीपर्यंत शिकले, जे पहिलीपासून सातवीपर्यंत येतात ते ह्यांना तेही येत नाही, अशा वस्तीतल्या लोकांना तुला शिकवायचं म्हणजे? ही वस्ती गावाबाहेरची कुसवाबाहेरची वस्ती आहे, यांना समाजाने आत घेतलं नाही, हे समाजात आत जात नाहीत, समाजात आत जाण्याची क्षमता यांच्यामध्ये निर्माण झाली नाही. त्या समाजाला तुला शिकवायचं आहे. तुला बी एड डी एड फी एड करायची काही गरज नाही साऊ, तुला जे माणसातलं माणूस पण येतं तू त्यांना शिकव. आपल्याला ही वस्ती मोडून गावात न्यायची आहे. आजपासून तू साऊ मास्तरीन झालीस. आणि खरंच खरंच इतकं भारी वाटलं की जगात असा नवरा प्रत्येकीला लाभावा आणि जगणं सुंदर करून टाकावं. खरं सांगते सख्यानो, माझ्या ह्या सख्यानी मला बाबासाहेब आंबेडकर शिकवला, संविधान काय असतं शिकवलं, सावित्रीबाई काय शिकवतं. इतकंच नाही, मला नपुंसक माणसांचं, तृतीय पंथ्यांचं जगणं काय असतं, किती भयान असतं, त्यांना माणूस म्हणून जगायला शिकव. वेश्यावस्तीत पण घेऊन गेला मला, वेश्यांचं जगणं किती बेकार असतं. असा हा भला सखा मला मिळाला आणि हे संविधान जगवणारा माझा हा माझा नवरा मला खरंच खरंच जगणं देऊन गेला, माणूस पण देऊन गेला. खरंच सांगते, पुन्हा सावित्रीबाईचा जन्म ह्या माझ्या सख्यानं मला दिला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.